नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
मध्ये प्रचार करण्याची गरज आहे काय? मग थांबू इकडेच. मी मुद्दामून आलो कारण मला कल्पना आहे कोकणामध्ये मला प्रचाराची. कोकण हे शिवसेनेचं आणि आम्हा ठाकरे कुटुंबियांचं हृदय आहे. आणि वि भास्करराव आहेत, राजन आहे, वैभव आहे, तुम्ही सगळेजण आहात. मला अभिमान आहे तुमचा. शिवसेना फोडण्याचा प्रयत्न झाला तरी सुद्धा तुम्ही जागच्या जागी उभे आहात. आणि हा डाव कसा आहे बघा, एक तर शिवसेना फोडली, शिवसेना चोरली, गद्दाराकडे धनुष्यबाण दिलं, गद्दाराची पूर्ण तंगडतोड केली, जागा कापल्या, उमेदवार बदलले आणि इतक्या वर्ष वर्षानुवर्ष तुम्ही जीवापाड जपलेला धनुष्यबाण तर चोरलाच, पण आता कोकणावरनं तो सुद्धा गायब करून टाकला. म्हणजेच काय की त्या लाचारांना कळलंच नाही, खोक्यात जे बंद बसले त्यांना कळलंच नाही की हे जे गद्दारांचे मालक बसलेत दिल्लीत दोन, ते शिवसेनेबरोबरचं कोकणचं नातं तोडायला निघालेत. त्यांना माहीत नाही अजून कोकणामध्ये जांभा दगड आहे आणि असं म्हणतात की जांभा दगड हा कोणे एकेकाळी लावारस होता, बरोबर ना? याचा अर्थ असा नाही की त्याचा पुन्हा लावा नाही होणार. आज संपूर्ण कोकणात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरुद्ध लावारस उफा उसळून वर आलेला आहे. आणि मोदींना अजून काही काय त्याला म्हणतात तो सूरच लागत नाहीये. आणि झालंय असं की सध्या I P एलचे दिवस सुरू आहेत. मॅच बघताना पंचायत होते की अरे हा खेळाडू आपल्या टीममध्ये होता, तो नाही नाही तो, तो तिकडे गेला, अरे तो तिकडे होता, नाही नाही तो आता इकडे गेला. आणि तसं भारताच्या राजकारणात झालंय. I P L म्हणजे इंडियन पॉलिटिकल लीग असंच झालेलं आहे. मोदी किती काही बोलतील पण मोदींचा तो जो काय पहिला आत्मविश्वास होता चौदा साली आणि एकोणीस सालचा, तुम्हाला बघायला मिळतोय नाही? हो असेल तर हो बोला, मला तर दिसतच नाही आत्मविश्वास. पहिल्यांदा अगदी एकोणीस साली सुद्धा आपण फसलो होतोच. काय रुबाब होता, कारण शिवसेना सोबत होती. आणि त्यांचं एक वाक्य होतं, एक अकेला सब पे भारी.
अशी मस्ती होती, छाती होती छप्पन इंचांची. आता त्या छातीमधली हवा पण गेली. आणि एक अकेला सब पे भारी, आजूबाजूला सब भ्रष्टाचारी. काय ही गत.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.